मानन काटेन.
थांब थांब, जाऊ दे पाहू. तर गाईज बघा,
हे घ्या, पिशवी घ्या, पिशवी घ्या.
नमस्कार मित्रांनो, तर आमच्या गावात आमचा मित्र मिलंदा तो आता अजगर पकडण्यासाठी आलेला आहे गावात, पण त्याचा माणूस काय अजून आलाय नाही. तो कधी येईल?
मी काय बोलतोय, तो पकडायला की मी पकडेन, पण तो साईजने मोठा आहे. साईजने मोठा असल्याने मी डोचकी पकडेन आणि मला त्यांनी पेंडाललं तर हे काही कामाचे नाही. हे मला त्याचा एकट्याला ठेवतील आणि हे पळतील.
हे सगळे काहीच कामाचे नाही.
हा, त्याच्यामुळं माझा माणूस येत नाही, संशयाला मी काही करू शकत नाही.
मी मी पिशवी घेऊन आहे,
ते रिस्की आहे आणि रिस्क घेण्यासाठी आमचा माझा मित्र येत आहेत मटण.
मी पिशवी घेऊन आलोय धराला.
आता तो आलाच बहुतेक.
आलाय रिक्षा त्याची, आलंय तर अर्धे रस्ते नाही, त्याला पाऊस लागलाय.
आता तिथून ते क्लिप हे कर, आता पुढची नंतर.
तर काय आता आम्ही टेम्पो मागवलेला आहे खास अजगर पकडण्यासाठी. हा बघा अरुण काका आलेला आहे. तर हे आमचे सर्प मित्र आलेले आहेत. तिकडे आहे अजगर काका. सर्प मित्र आहेत, त्यांना आता मी अजगर दाखवण्यासाठी जातोय तिकडे. आणि विघ्नेश हा बरोबर आलेला आहे त्यांच्या. तर इकडे इकडे अजगर आहे. कुठे आहे कुठे आहे? आणि हा बघा इथे आहे, हा बघा इथे आहे, हा अजगर आहे. त्या इथे लईच घाण आहे, एवढी घाण ठेवतो ना त्यामुळे ते अजगर येतात तिकडे.
लाईट नाही, लाईट गेली.
हा ओ सर इथे आहेत सर, हा बघ इथे.
कसा आता पकडतो. तुझं न्यावाला
हा बघा हा इथे आहे.
डोचकी कुठे दिली?
डोचकी ती आता फक्त आपल्या डोचकीच पकडायची आहे. मी पकडतो, तुम्ही त्या पिशवीत टाका.
तू शेपूट पकड, मी डोसकी पकडतो.
तर काय इथे आहे, आता येतील थोड्या वेळाने आमचे सर्पमित्र. एक आलेला आहे मिलंदा आणि हा दादा एक आलेला आहे.
मग तो ह्याच्या कसा लाकडा आले जाऊ. हा, लाकडा आले तो आला आला मिलन भैया.
आणि विघ्नेश काय बोलायचंय तुला? ते मेन सर्पमित्र आहेत. तर आता काय
मोठा आहे का छोटा आहे
जाम मोठा आहे.
जाम मोठं
यांना सांगून काय आहे, या शेपटी धरायला माणूस पाहिजे का नको सांग. एक एकटा पण
त्यांची आता चर्चा चालू आहे.
मग तू चाक नाही आणला
साप आणून तू काय हातात नाही सापाला.
नाही.
डोचकी दिल्याशिवाय तो आटपणार नाही. डोचक्याने इकडे शेपटी तर तो आटपण.
मग तो कसं लाईट नाही, काय नाही तिथं.
आता खेळत झाला एक जण जोडीदार येते ना, शेपटी धरायला पाहिजे ना.
तर आता आमचे गावचे
हे काय यांना बोलायला काय आहे,
ग्रामस्थ आलेले
नाही, ही यांना
हे काय हे
आहेत.
चेष्टा आहे यांच्या.
चेष्टा वाटते ती छोटी असेल.
ओ नितीन शेठ,
तिकडे.
काय अजगर बघायला आलो मग
कसं साईज आहे सांग.
बघला तिकडे आहे.
हे कुऱ्हाडी आता यो पण यो पण कुऱ्हाडी.
सापाला तू एवढा आहे एवढा मोठ्याला तू जीव घालवशील.
गजब बेइज्जती है. आता मी दाखवला व्हिडिओ पण कोण घाबरते कोण नाही.
चल मी येतो तुझ्या
काय डर के आगे जीत है.
मी येतो तुझ्या जर चल शेपटी धर. बघू दे हिंमत तुझी. मी डोसका धरतो, तू फक्त शेपटी धर.
नाही नाही, मना नाही जमाचा. पब्लिक बघा किती बघायला आले इकडे बघा, खास अजगर बघायसाठी आलेले आहे. नाही आले. काय बोलतस?
आवाज नका करू.
तो बघ, हल्ला हल्ला, आवाज कमी कर.
अरे आयुष, तू त्यांना बॅटरी.
हे आवाज नका करू. आवाज नका करू. बॅटरी की बॅटरी.
दुसरा चिमटा नको.
हे तुम्ही जावा, तुम्ही जावा सगळे. ए बाहेर.
चला बाहेर चला, निघा.
काय कुठं एवढं दिसणार?
माहिती शेपूट.
ए शांत बसा.
ती पिशवी घेऊन बाहेर येते का? इथे नाही धरून टाकत होतो.
ठीक आहे, ए पिशवी घे, ते ठीक आहे. मिशन सक्सेसफुल ये.
दुसरी पिशवी द्या, दुसरी पिशवी द्या.
अरे हो, पकडू दे बा. आवाज नका करू जरा.
पकडू दे त्याला आणि ती पिशवी द्या.
थांबा थांबा.
बाहेर
चल बाहेर लावा.
पालखी पालखी.
येऊ दे, येऊ दे.
कडक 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 द्यायला आम्ही,
बाजूला हवे तू बाजू. मयंक पडशील हो? पडशील.
तर गाईज आता आम्ही आलोय इकडे अजगर रिसीव्ह करायला.
तर ठीक आहे मित्रांनो, जो कुठून तो साप आलेला आहे त्याच्या जागी आपण त्याला सोडायला चाललो आहे, म्हणजे जंगलात गावाबाहेर.
गावातूनच आलोय,
चला पुढे बघूया.
गावात आलोय. हा बघा सर्प मित्र आमचा, आणि हा दादा पण आहे, पण तो सध्या आता <laughs> सुट्टी हो आता. पुरा जंगल आहे गाईज बघा इकडे.
थोड्याच वेळात त्यांची आता सुटका होणार नाहीत.
हा
आणि दहा किलोचा अजगर असा सापडलेला आहे आणि तो आमच्या जंगलात सोडायला नेत आहे माझा मित्र नितेश
नितेश पाटील
पाटील. छोटासा आहे पण मोठा घास घेतो.
मुक्काम खारपालेच.
विटावी गोविंदा पथकाचा उगवता सितारा, चार एके मारणारा नितेश पाटील यांनी ठाम केलेला आहे की कातलावर सोडणार.
सॉलिड.
नको नको नको, ज्या आईच्या गाडीत हात द्यायला तर गेली तुला तरी आम्ही सोडाचो नाही.
थांब नसला हाय बघ, थांब ना.
डोंबी गावामधून आत्ताच अजगर अर्ध्या तासासमोर पूर्वी प पकडलेला आहे. त्याला आता आम्ही रिसीव्ह करत आहोत.
जवळजवळ बारा फूट ते अकरा फूट आहे.
वजन बोललात तर त्याचा दहा अकरा बारा किलो होईल. आता आम्ही त्याला रिसीव्ह करत आहोत.
लाव हात लाव,
आणि तो आता थोड्याच वेळात त्याच्या
आता लावतोय ना, रेस्क्यू होत आहे तेच.
तरी पण ना
दोन पिशव्या आहेत. अरे तो बसूनच होता. तर गाईज आता मी लोळलो असतो इथं. पाऊस आला.
पाऊस आलेला आहे, थोडा आम्ही थांबवत आहोत.
थांब थांब थांब, पाऊस आला.
तर गाईज पाऊस आलाय म्हणून आम्ही आता थांबलोय थोडा.
आणि रेस्क्यूसाठी ग्रुप ग्रामपंचायत गडप काराव यांच्याकडून
हे बघा,
कारण पिशव्या पिशव्या देण्यात आलेल्या आहेत.
आम्हाला हा पिशवी दिलेली आहे.
तरी त्यांचे आभार.
ही पण आहे इकडे काय, कारण तो
घे चल, घे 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 चल.
तर गाई थांबा,
पंचायतवाल्याच्या या घरात होता.
थांब थांब, जाऊ दे पाऊस. तर गाईज बघा,
इकडे तुला इकडे तुला
तर गाईज तुम्ही बघू शकता फुल मोठा आहे.
जाम मोठा आहे. ती डोसकी इकडे घाल, तिकडे पाठव.
येईल पुन्हा वरती जसं आता आलो. आणि मला वाटतं त्यांनी आता थोड्या वेळात
त्या पाऊस आला.
उचा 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 पटकन उचा आता.
हा ओके ओके.
वा,
हे बघा, ओ my God, हे बघा कसं चाललेलं आहे.
वाघा, O
भरू काय भरू काय?
वाघ चाललेला आहे आमचा.
बघ बघ वर.
लागला फोकाला.
गेला गेला गाईज, इकडे आलेला आहे आणि बघू शकता तू तू तू
कुठे गेला तू?
आबा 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 इकडे आला आबा.
फिरला,
चिंबोरा गवत.
इकडे आला.
दिसला.
दाबला कशा मान आणि काटीन.
हे आला, हे आला.
अरे तिकडे लागला. आला आला.
सर्प.
सर्प वेगळे कारण घाल.
आला इकडे.
जाऊ आवाज बघा त्याचा आवाज
गाईस, हा एक आकार, हा अटॅकचा आकार आहे तुझा. बरोबर.
नको आता, तो पिसाळला व्हिडिओ कोण नाही हाताचा चावला बिवला तर इथं आम्हाला गोविंदवाला सगळ्यांना बोलावं लागेल.
इकडे गेला,
पण जाईल तो तिथंच बसेल, पण खड्डा आहे तिथे.
चल
चला
असला आहे बघ,
गाईस गेलेला आहे हा बहुतेक खारपाल्या गावात
तापला नाही तू.
डोंगरावर चढलेला आहे.
बस जरा, चला डोंगरावर.
चला, बहुतेक आपलं नसतं ते
ते घरी हे बघा दादा आमचे. तर आता जातो आम्ही घरी. मस्त ते गेलाय होता जंगलात.
गेला.
त्याच्या घरी पाठवला.
त्याचे त्याला आम्ही घरी पाठवला.
मम्मीला शोधत गेलेला आहे.
मेन सर्प मित्र आहे यांचा पप्पा आहे, पण तो आता आला नाही. गॅरेजवर त्याला काम आहे,
काम आहे जास्त थोडा.
गाड्या जाम लागलेल्या तरी पण तो आलता धरायला.
पप्पांच्या जागी मी आलो.
पप्पांच्या जागी आला आणलेला आहे. तर आता आपण चला जातो.
गाईस, आज आगासारखा वास आहे.
आपल्या चॅनलला like, comment, share and subscribe करा. चला बाय.
शंभर टक्के.